Nashik महानगरपालिकेचा बहुचर्चित यंदाचा पुष्प महोत्सव कुंभमेळ्याचं कारण पुढे करून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी रद्द केला असला तरी खरं कारण अद्यापही गुलदस्त्यातच आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये पार पडणाऱ्या कुंभमेळ्यासाठी Nashik महानगरपालिकेकडून तयारी सुरू झाली असली तरी तयारीच्या अंतिम टप्प्यात असलेला यंदाचा पुष्पोत्सव आयुक्तांच्या आदेशानं रद्द करण्यात आला आहे. या पुष्पोत्सवासाठीच उद्यान विभागाकडून तयारी पूर्ण केली जात होती. सुमारे सत्तेचाळीस लाख रुपये खर्चून हा पुष्पोत्सव साजरा केला जाणार होता. मात्र अचानक आयुक्तांनी पुष्पोत्सव रद्द करण्यात आल्याचं महापालिका वर्तुळात अनेक उलटसुलट चर्चा सुरू असल्याचं दिसून येत आहे. उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांनी गेल्या वर्षभरात घेतलेल्या निर्णयाबद्दल अनेकांनी आयुक्तांकडे नाराजी व्यक्त केल्यानं, त्याचबरोबर आयुक्तांचे परवानगी न घेतल्यानं हा पुष्पोत्सव रद्द केला जात असल्याचं बोललं जात आहे. मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी या पैशाची बचत करण्याचा निर्णय घेतला असल्याचं यावेळेस सांगितलंय.
नाही, ते अ, तसा प्रोसेस चालूच होता. आतापर्यंत अशी काही तयारी म्हणजे आम्ही अ, हे नाही केली होती आणि आपले पैसे वाचण्यासाठी आता बजेटची प्रिपरेशन सुरू झाली आहे पुढच्या वर्षाची. कुंभमध्ये आपल्याला फार मोठी सेव्हिंग करावी लागेल म्हणून आम्ही ते रद्द केलेलं आहे. आणि अशा प्रकारचे अजून जे काही आपण उपक्रम आहे जिथे थोडा आपण सेव्हिंग करू शकतो, पैशांची जिथे बचत होईल, ते आम्ही अ, खूप अ, लक्ष देऊनच मग ते काय करायचे त्याच्यावर डिसिजन घेणार आणि शक्य असेल तर जिथे मॅक्सिमम सेव्हिंग होईल ते आम्ही करू.
आपल्याला विश्वासात न घेता व पुष्पोत्सवाची परस्पर तयारी.
असं नाही आहे, असं काही नाही आहे. Thank you.
ती तयारी अंतिम टप्प्यात होती.
जी असं काही नाही आहे. ते फक्त आता प्रोसेसच्या एकदा ते सुरू केला होता, पण नंतर बजेटच्या प्रिपरेशनमुळे ते आम्ही बंद केलेलं आहे. जी, thank you.
दरम्यान उद्यान अधीक्षक विवेक भदाने यांची लवकरच बदली करण्याच्या हालचाली पण प्रशासनानं सुरू केल्या असल्याचं बोललं जात आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.